जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या कामाचं कौतुक केवळ सत्ताधारीच नाही तर विरोधकही करतात. पंतप्रधान पदावरून गडकरींच्या नावाचीही नेहमीच चर्चा होत असते. आता खुद्द गडकरींनी आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आली होती असा खुलासा केलाय. नागपूरमध्ये एका कार्यक्रमात बोलताना गडकरींनी याबाबत सांगितलं, तुम्ही पंतप्रधान व्हा, आम्ही पाठिंबा देतो अशी ऑफर दिली गेली होती असं गडकरींनी सांगितलंय. नागपूरमध्ये विदर्भ गौरव प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या स्वर्गीय अनिल कुमार पत्रकारिता पुरस्कार सोहळ्यावेळी केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी बोलताना पंतप्रधान पदाबाबत खुलासा केला. ते म्हणाले की मला एका नेत्याने पंतप्रधान पदाची ऑफर दिली. मी नाव नाही सांगत त्या नेत्याचं, पण ते म्हणाले की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. मी त्यांना म्हटलं तुम्ही मला का पाठिंबा देणार, मी का घेऊ तुमचा पाठिंबा, पंतप्रधान होणं हे माझं ध्येय नाही. पंतप्रधान पदाची ऑफर नाकारताना गडकरींनी काय कारण दिलं हे सुद्धा त्यांनी कार्यक्रमात सांगितलं. ते म्हणाले की मी माझ्या आस्थेशी आणि माझ्या संस्थेशी एकनिष्ठ आहे. कोणत्याही पदासाठी मी माझ्या आस्थेशी आणि संस्थेशी तडजोड करणार नाही. मी एक विचारधारा मानणारा व्यक्ती आहे. मला जे हवं होतं ते सगळं पक्षाने दिलं. कोणताच प्रस्ताव मला मोहात पाडू शकत नाही असंही गडकरींनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीवेळी आपल्याला पंतप्रधान पदासाठी पाठिंब्याची ऑफर देण्यात आली होती, पण माझ्यासाठी संघटना सर्वात वरती आहे, त्यामुळे मी ऑफर धुडकावली. मी माझ्या तत्वाशी तडजोड करत नाही असं Nitin Gadkari यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.